नमस्कार. आता श्रावण महिन्याची नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला अनेक असे उपवास व्रत या महिन्यामध्ये असतात आणि त्यासाठी आपल्या लक्षात आलंच असेल की आपण एक उपवासाची रेसिपी या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्याची पूर्ण साल काढून असा थोडासा जाडसर असा कूट त्याचा करून घेतलेला आहे, अतिशय बारीक असा केलेला नाही आहे. तर त्यासाठी अजून आपण एका गॅ गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि एक वाटी साखर त्यामध्ये घेतलेली आहे आणि त्यासोबत अर्धा वाटी पाणी आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला साखर विरघळेपर्यंत सतत असं हलवत राहायचं आहे. आणि आपल्याला खूप असा पाक करायचा नाही आहे, तर अगदी थोडं चिकट झालं की आपला पाक हा तयार आहे असं आपण समजू शकतो. आता हा पाक तयार आहे, तर आपण यामध्ये आता दोन वाट्या जो आपण कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा किंवा शेंगदाण्याची जी पावडर करून घेतलेली आहे तर ही दोन वाट्या त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आपल्याला आता हे सतत सतत हलवत राहायचं आहे, अजिबात गुठळ्या त्यामध्ये होऊ द्यायच्या नाही आहेत. तर ह्या शेंगदाण्याच्या पावडरमध्येच मी विलायचीची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण एक वाटी प्युअर तूप आपण घेतलेलं आहे आणि हे थोडं गरम करून घेतलेलं आहे, पातळ करून घेतलेलं आहे. आणि आता जसजसं आपलं हे मिश्रण हे आपण आटवत जाऊ तसतसं थोडं थोडं त्यामध्ये तूप आपल्याला घालत जायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. आता आपण पाहू शकता की कडेने चांगलं त्याला थोडंसं ते सुटत आहेत. पुन्हा आपण थोडं तूप त्यामध्ये घालून पुन्हा छानपैकी त्याला हलवत राहायचं आहे. एक मात्र करायचं आहे की आपल्याला सराटा अजिबात थांबू द्यायचा नाही आहे, सतत त्याला चालवत राहायचं आहे, नाहीतर बुडाशी लागण्याची शक्यता असते. आणि भरपूर असे आपल्याला श्रावण महिन्यात उपवास असतात आणि एरवीसुद्धा आपल्याला आपण जर ही शेंगदाण्याचा जो आपण आता तयार करत आहोत तर त्याचं नाव आहे म शेंगदाण्याचा मैसूर पाक. तर ही रेसिपी एरवीसुद्धा आपण करू शकतो आणि छान एक वडी जरी खाल्ली आपण तरी आपलं पोट भरल्यासारखं होतं. आणि करायला तसं कठीण वाटणारा हा पदार्थ जर आपण व्यवस्थित प्रमाणात केला तर खूप छान असा तयार होतो.
आता पुन्हा आपण या ठिकाणी तूप टाकलेलं आहे आणि कडेने वगैरे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता तुम्ही कढईत पाहू शकता की ते थोडंसं कडेने सुटत आहे आणि जे आपलं मिश्रण आहे ते पण असं फुगल्यासारखं वाटत आहे, म्हणजे थोडी हवा त्याच्यामध्ये भरली गेलेली आहे. आणि पुन्हा आपल्याला तूप टाकून पुन्हा चांगलं त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आपला सुंदर असा हा मैसूर पाक तयार होतो. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे नवीन जे व्हिडिओ येणार आहेत तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला लवकर पोहोचेल. तर आता आपण पाहू शकता की छान असं ते थोडंसं ड्राय होत आहे आणि थोडं कडेनेही सुटत आहे. आपल्याला ते हलवायला थोडं आता जड जात आहे आणि छानपैकी त्यामध्ये हवा भरलेली आहे. तर आपण अशा पद्धतीने पूर्ण तूप त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला ते सगळ्या बाजूने तो गोळा जो आहे तर तो सुटायला सुटेल आणि त्यामध्ये छानपैकी हवा भरलेली असेल तर आपण एका केक टिनला, मी म्हणजे केक टिनच वापरला आहे कारण तो चौकोनी आहे त्यामुळे तो घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेतलेला आहे. आपल्याकडे बटर पेपर वगैरे असेल तर ते सुद्धा आपण लावू शकता. मी तूप लावून घेतलेलं आहे आणि पटकन आपल्याला हे मिश्रण तयार झाल्यानंतर त्यात ओतायचं आहे, नाहीतर ते थंड झालं की लवकरच ते कडक होते. त्यामुळे आपलं हे जे मिश्रण आहे तर हे आपण आता पाहू शकता की छान त्याला असे बबल्स आतून येत आहे आणि सुंदर अशी जाळी पडलेली आहे, आपण पाहू शकता. तर आता पहा किती सुंदर जाळी त्याला पडलेली आहे. तर आता हे आपण त्या केक टिनमध्ये ओतून घेणार आहे आणि पटकनच त्याला म्हणजे थापून घ्यायचं आहे किंवा वड्यासुद्धा लवकरच आपल्याला कापून घ्यायचे आहे, नाहीतर थंड झाल्यावर कापता येत नाही आणि त्याचे तुकडे पडतात. आणि या ठिकाणी एक चूक माझ्याकडून झालेली आहे की छान असं हे जे मिश्रण आहे तर याला जास्त दाबायचं नाही, तुम्ही ही चूक करू नका. मी छान ते असं जे बबल्स आलेले होते आतून जी हवा भरलेली होती ती छान अशी दाबून टाकली.
त्यामुळे आपल्याला थोडी ही जाळी कमी दिसणार आहे, परंतु अतिशय सुरेख अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. आणि मार्केटमधून आणायला गेलं तर हे खूप महाग असं हे मिळतात. त्यापेक्षा आपण आपल्या घरच्या साहित्यात आणि शुद्ध स्वरूपात आपण ही घरी तयार केली तर फार छान राहील असं मला वाटतं. तर ह्या वड्या नक्की घरी ट्राय करा, आपण खा, मुलांनाही द्या. ह्या वड्या आपण आता कापून घेत आहोत. आणि आता थोड्याशा वड्या ह्या थंड झाल्यानंतर आपण एक प्लेट घेऊन त्याच्यावर हे असं वड्या ह्या उलट्या टाकून घेतलेल्या आहे. पटकन आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या निघालेल्या आहे. खालची बाजू थोडी अजूनही थोडी गरम आहे, पण आपण ती सरळ करून आता आपल्या वड्या ज्या आहे तर ह्या काढून घेणार आहोत. आणि सुंदर अशा छान अगदी एक पोळी खाल्ल्यावर आपले पोट भरतं असं दिसायलाही छान दिसणार आहे. असा शेंगदाण्याचा हा जो मैसूर पाक आहे तर हा तयार झालेला आहे. आपण घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला तसं कळवा. धन्यवाद.